हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळेजण? मस्त मजेत ना? I hope तुम्ही सगळेजण मस्त असाल. मी वैभवी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे मी मार्केटमधून काही भाज्या आणलेल्या होत्या. तर त्या भाज्या कुठल्या आणलेल्या होत्या, कशासाठी आणलेल्या आहेत, ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर संध्याकाळच्या जेवणामध्ये मी bhaji bhakri झटपट कशी बनवते हे देखील आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर माझी YouTube जर्नी, छोटीशी YouTube जर्नी आहे ती तुमच्यासोबत त्यामधल्या काही काही गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी माझ्या यूट्यूबबद्दल काही काही गोष्टी शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओला नक्की कनेक्ट राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, त्यातून तुम्हाला काहीतरी मोटिवेशन नक्कीच मिळेल अशी मी आशा व्यक्त करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. याच्या अगोदरचा व्हिडिओ होता तो म्हणजे किचन क्लिनिंगचा होता, टाईल क्लिनिंगचा होता. त्यामधून देखील मी काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर केलेल्या होत्या. त्याच दिवशी हा blog मी शूट केलेला आहे. व्हिडिओ खूप मोठा होत होता, त्यामुळे मी आज दुसऱ्या दिवशी हा व्हिडिओ अपलोड करत आहे. जास्त व्हिडिओ आपण मिनिटांचा अपलोड केला तर बघणारे देखील बोर होतात आणि आपण देखील जास्त मोठा व्हिडिओ अपलोड करू शकत नाही. त्यामुळे मी एक व्हिडिओ दोन videos मध्ये पार्टिशन केलेला आहे. तर क्लिनिंग झाल्यानंतर मी आरवला स्पोर्ट्सला घेऊन गेले, त्याचं नाश्ता वगैरे आवरून, आणि त्यानंतर मग मी बाहेरून येताना काही भाज्या आणल्या आणि मग मी स्वयंपाकाला लागले. स्पोर्ट्सवरून आरवला घेऊन आल्यानंतर देखील त्याला काही तरी खाऊ घालावं लागतं आणि त्यानंतर मला स्वयंपाकाला लागावं लागतं. तर मार्केटमधून येताना मी कांदे आणले, 2 किलो कांदे आणलेले आहेत. यावेळेस जास्तच कांदे आणले कारण आरवचा बड्डे येत आहे आणि मला जे पाहुणे येणार आहेत त्यांच्यासाठी स्वयंपाक बनवायचा आहे आणि तो स्वयंपाक मी घरीच एकटी बनवणार आहे. जवळपास 20 ते 25 लोकांचा स्वयंपाक असणार आहे, तो देखील मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. त्याचबरोबर मार्केटमधून येताना मी आवळे आणलेले आहेत, तर त्या आवळ्यांचं मी काय करते ते देखील मी तुम्हाला सांगते. तर दररोज सकाळी मी त्या आवळ्यांचा ज्यूस बनवते आणि तो ज्यूस मी घेते, कारण मी आवळ्यांबद्दल खूप सारं ऐकलेलं आहे की केसांसाठी चांगलं आहे, त्वचेसाठी, पचनासाठी खूप ऐकलेलं आहे. म्हटलं चला आपणच हा प्रयोग सुरू करूयात. त्यामुळे मी एक महिना झालं या आवळ्याचा ज्यूस घेत आहे आणि खरंच मला खूप छान असा रिझल्ट आलेला आहे त्या ज्यूसने. तर तो ज्यूस मी कसा बनवते हे देखील मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की नक्की शेअर करेल. त्याचबरोबर मी recipe बनवते. recipe साठी लागणाऱ्या भाज्या मी नक्की आवर्जून आणत असते बाहेर मार्केटमध्ये गेल्यानंतर. आणि मी आरवला स्पोर्टला सोडल्यानंतर मी माझ्या भाज्यांची शॉपिंग, त्याचबरोबर काही मला गोष्टी घ्यायच्या असतील तर त्या मी घेत असते आणि त्यानंतर आरवला स्पोर्टवरून घेऊन येते. तर त्यामध्ये मी आणलेला आहे अख्खा मसूर, मोड आलेला अख्खा मसूर मला मार्केटमध्ये भेटला. म्हटलं चला आपण bhaji बनवूयात, रेडीमेड आहे आणि खूप bhaji खाऊशी वाटलेली होती म्हणून मग मी तो अख्खा मसूर घेऊन आलेले आहे. त्याचबरोबर मला कच्चे टोमॅटो देखील मार्केटमध्ये दिसले, ते पण मी घेऊन आलेले आहे. म्हटलं चला चटणी बनवूयात आणि सर्वांसोबतच शेअर करूयात. खरंच खूप छान चटणी होते कच्च्या टोमॅटोची. त्यानंतर मग मी स्वयंपाकाला घेतलं. स्वयंपाकामध्ये मी मस्त अशी shevyachisheng बनवली. तर shevyachisheng देखील मी मार्केटमधून येतानाच आणलेली होती आणि खरंच फ्रेश शेंगा असेल ना तर भाजी खूपच छान लागते आणि मस्त अशी शेंगाची भाजी मी बनवली. तर इथं मी लोखंडी कढईचा वापर केलेला आहे भाजी बनवण्यासाठी. लोखंडी कढईमध्ये भरपूर प्रमाणात लोह असतं, ते आपल्या शरीरासाठी चांगलं असतं, म्हणून मी अधूनमधून या कढईचा वापर करत असते. तर भाजी अगदी झटपट बनवून तयार झाली, कारण मी पटकन असं वाटण बनवून घेतलं. त्याचबरोबर माझ्याकडे भाजून घेतलेल्या शेंगदाण्यांचा कूट हा रेडीच असतो. असा जर कूट रेडी असेल ना तर भाजी पटकन बनवून तयार होते. त्याचबरोबर मी लसूण देखील सोलून ठेवते, पण लसूण सोललेला होता तो संपला, त्यामुळे मग लसूण सोलला, एक छोटंसं वाटण बनवलं आणि मस्त अशी फोडणीला भाजी टाकली आणि भाजी दुसऱ्या गॅसवरती ठेवली आणि लगेचच मी इकडे मस्त अशा बाजरीच्या भाकरी बनवण्यासाठी घेतल्या. मकर संक्रांतीच्या वेळेस मी 1 ते 2 किलो इतकं बाजरीचं पीठ दळून आणलेलं होतं. तर ते पीठ बाजरीचं कसं जास्त दिवसासाठी टिकत नाही, लगेच ते कडू होतं आणि मग त्याची भाकरी काही व्यवस्थित लागत नाही खाण्यासाठी, म्हणून अगोदर मी बाजरीचं पीठ आहे ते संपवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे मी सध्या बाजरीच्याच भाकरी करत आहे. आणि थंडीमध्ये कसं बाजरीच्या भाकरी खाल्लेलं चांगलं असतं. आता थंडी पण संपत आलेली आहे, म्हटलं चला पीठ पण पटकन आपण हे बाजरीचं अगोदर संपूयात आणि नंतर आपण ज्वारीच्या भाकरी करूयात. तर दररोज संध्याकाळी जेवणामध्ये मी शक्यतो भाकरीच बनवते, मग ती बाजरीची असो किंवा ज्वारीची असो. तर भाकरी बनवण्याचा मी नक्की प्रयत्न करते. संध्याकाळच्या जेवणामध्ये मस्त हलकी फुलकी भाकरी असते, पचण्यासाठी हलकी असते. त्याचबरोबर कसं जास्त फॅट्स देखील वाढल्या जात नाहीत. आपण 2-2 टाईम चपात्या खाल्ल्या तर पचनासाठी जड असतात, त्यामुळे मी सकाळी चपात्या बनवते आणि संध्याकाळी भाकरी बनवते. तर आजच्या जेवणामध्ये जास्त काही बनवलेलं नव्हतं, कारण खूप उशीर पण झालेला होता, लेट झालेला होता आणि खरंच व्हिडिओ शूट करायचं म्हटलं ना थोडासा टाईम लागतोच. आणि मी मस्त पटकन भाकरी बनवल्या आणि छान अशा इथं भाजी बनवली शेंगाची. तर हे स्वयंपाक झाल्यानंतर मी पटकन किचन कट्टा पण आवरून घेते, कारण तो राहिला तर तसाच राहतो, कारण खूप नंतर कंटाळा येतो. आपण पटकन स्वयंपाक केला ना, स्वयंपाकाची जी भांडी असतात ना ती पटकन आवरली ना तर आपल्याला नंतर लगेच जेवण करता येतं आणि जेवलेली भांडी पण लगेच होऊन जातात, त्यामुळे जास्त भांडी पडत नाहीत. जशी भांडी पडली की लगेच मी पटकन धुवून घेण्याचा प्रयत्न करत असते. तर आरव कसं बाजरीची भाकरी किंवा अशा तिखट थोड्याशा भाज्या जास्त खायला नको म्हणतो. तर स्वयंपाक झाल्यानंतर मी आरवसाठी मस्त असा बटाटा फ्राय बनवून घेतलेला होता.
तर आता माझ्या YouTube चॅनलबद्दल मी थोडंसं सांगते तुम्हाला. इकडं माझ्या bhakri चालू आहेत तोपर्यंत. तर माझा अगोदरचा आहे चॅनेल, तो recipe चॅनेल मी तुम्हाला अगोदरच सांगितलेला आहे. तो चॅनेल असताना देखील मी हा चॅनेल ओपन का केला हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगते. तो recipe चॅनेल आहे, तिथं दुसऱ्या कुठल्याही गोष्टी मला त्यामध्ये ॲड करायच्या नव्हत्या, त्यामुळे मी हा चॅनेल ओपन केला. आणि खरंचच तो चॅनेल चालू केला त्यावेळेस मला काही प्रॉब्लेम्स आले किंवा तो चॅनेल मी कसा मॉनिटाईज केला आणि इथंपर्यंतची जर्नी खूप मोठी आहे. तर त्या गोष्टी शेअर करायच्या होत्या मला खरंच नाही का, अशा दुसऱ्यांसोबत शेअर कराव्याशा वाटतात मला त्या गोष्टी, जेणेकरून त्यातून लोकांना किंवा आपल्यासारखे जे छोटे छोटे यूट्यूबर्स आहेत त्यांना छोटंसं मोटिवेशन मिळेल. या दृष्टीने मी हा दुसरा चॅनेल ओपन केला. पण खरंच हे सगळ्या गोष्टी करत असताना टाईम भेटत नाही, तरी देखील म्हटलं चला आपण छोटासा प्रयत्न करूयात. आपल्याला जर नाही का एकदा सवय पडली blog शूट करायची तर होऊन जाईल. त्यामुळे मी खरंच डेली blog शूट करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. आपण ठरवलं ना तर आपण एखादी गोष्ट नक्कीच करू शकतो असं मला वाटतं. आणि खरंच मी काही ठरवलेल्या गोष्टी नक्कीच साध्य केलेल्या आहेत. त्या कुठल्या आहेत किंवा काय ते तुम्हाला खरंच पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की नक्की कळेल. कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये किंवा एकाच व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी शेअर करणं पॉसिबल नाही, कारण व्हिडिओ खूप छोटा असतो. आपण जे ब्लॉगिंग करत आहोत त्यामधल्याही गोष्टी आपल्याला सांगाव्या लागतात. त्याचबरोबर मग अधूनमधून मी माझे अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओला नक्की कनेक्ट राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझ्याकडे काही छोट्या मोठ्या गोष्टी शेअर करण्यासाठी आहेत, त्या तुम्हाला मी देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. मला खूप साऱ्या recipe चॅनेलला कमेंट येतात की ताई तुमची YouTube जर्नी आमच्यासोबत शेअर करा. अशांनी देखील माझ्या YouTube चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. खरंच मी तुम्हाला माझी YouTube जर्नी शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर इथं माझ्या bhakri करून झालेल्या होत्या, bhaji पण तयार आहे. आणि तोपर्यंत मी जी भांडी पडलेली होती, चहाची होती भांडी, त्याचबरोबर काही स्वयंपाकाची भांडी होती, ती देखील लगेच मी घासून घेते पटकन, नाहीतर नंतर जेवल्यानंतर खरंच खूप कंटाळा येतो भांडी जास्त असतील तर भांडी करण्याचा. पण भांडी संध्याकाळी केली तर सकाळी आपल्याला स्वयंपाक करण्याचा अजिबात कंटाळा येत नाही, त्यामुळे मी संध्याकाळीच पडलेली भांडी संध्याकाळीच करते. तर इथं मस्त अशी चमचमीत अशी झटपट तयार झालेली shevyachisheng तयार आहे. आणि इकडे आरव मस्त shevyachisheng खात आहे, एन्जॉय करत आहे. चला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा.